पृथ्वीच्या पोटातला लाव्हा आणि बाह्य वातावरणातली उष्णता याच्यामध्ये जर आपण सापडलो तर आपले कोळसेसुद्धा सापडणार नाहीत. आपली राख ही तर खूप लांबची गोष्ट आहे. एवढं दुर्दैव मानवजातीचं होऊ नये ही अपेक्षा आहे. नमस्कार मित्रांनो, काल मंगळवार रोजी सायंकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यातील लोकांनी एक मोठा धमाकेदार आवाज ऐकला आणि काही क्षणासाठी लोक रस्त्यावरती आले, चर्चा सुरू झाली आणि शोधही सुरू झाला की एवढा मोठा आवाज कशा नेमका कशाचा आहे. मित्रांनो, काही वेळानंतर शासकीय सूत्रांनी आणि भूगर्भशास्त्रज्ञांनी या गूढ आवाजामागचं तथ्य सांगितलं. ते असं की भूगर्भातील पाणी पातळी संपुष्टात आल्यामुळं आणि पाणी पातळी तीव्र गतीनं खालावल्यामुळं जो हवेचा दाब भूगर्भामध्ये तयार झालेला आहे त्या गॅसचा, त्या हवेच्या दाबाचा तो ब्लास्ट असल्याची माहिती त्यांनी दिली आणि लोक शांत झाले, आपापल्या दिनचर्याला लागले. परंतु हे का होतंय, कशामुळं झालंय, यामागचं कारण काय, याच्या खोलात कोण जाणार आणि तसा विचार आजच्या लोकांच्या डोक्यात येणारही नाही. कारण वेळ कुणाला एवढा, लोक आपापल्या जीवनात आपापल्या स्वार्थात एवढे मशगूल झालेले आहेत की त्यांना बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही. असो, यामागचं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी, हव्यासासाठी आणि भौतिक लाभासाठी किती जरी पळाला, किती जरी अविचारी झाला तरी त्याला थांबविण्याचं, त्याला रोखण्याचं एकमेव तंत्र निसर्गाच्या हातात आहे आणि ते तंत्र निसर्ग एका क्षणामध्ये वापरू शकतो, ब्रेक लावू शकतो आणि या गतिमान युगाला क्षणामध्ये थांबवू शकतो. किमान एवढा तरी विचार, एवढं तरी सत्य आपण जाणून घ्यायला हवं होतं आणि त्या दृष्टीनं आपण त्या निसर्गासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा त्यातून घ्यायला हवी होती. पण असा विचार कोणाच्याही मनात आला नाही. काल या संदर्भात यूट्यूबवरती मी एक व्हिडिओ टाकला. एक दोन लोकं जर सोडले तर त्यांना या घटनेची मीमांसा करता आली नाही. फक्त त्या लोकांनी यामागचं कारण सांगितलं आणि ते कारण होतं बदलत्या निसर्गात झालेली पर्यावरणाची हानी, हे त्यामागचं कारण त्यांनी सांगितलं. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मित्रांनो, आपण आपलं आयुष्य जगत असताना थोडा तरी वेळ या निसर्गासाठी आपण दिला पाहिजे. पृथ्वीवरील पाण्याची पातळी कशी वर येईल, पृथ्वीवरती झाडं कशी लावता येईल, पृथ्वीचं बाह्य आवरण आपल्याला शांत कसं करता येईल, बा पृथ्वीचं बाह्य आवरण आपल्याला हिरवंगार कसं करता येईल, याचा विचार आपण केला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे आणि त्या दृष्टीनं संघटित झालं पाहिजे. कारण पृथ्वीच्या पोटातला लाव्हा आणि बाह्य वातावरणातली उष्णता याच्यामध्ये जर आपण सापडलो तर आपले कोळसेसुद्धा सापडणार नाहीत. आपली राख ही तर खूप लांबची गोष्ट आहे. एवढं दुर्दैव मानवजातीचं होऊ नये ही अपेक्षा आहे. धन्यवाद.